तर आज मी बनवणार आहे डाळ आणि पकवान. टमाटा.
ये भगवान.
ए तुम्ही ना एकदा मी चुकीचं बोलले तर दरवेळेस ना मला बोलायची गरज नाही हा. मी बरोबर बोलले टमाटा.
टमाटा नाही बोल त्याला.
टम- मग टमॅटो. माझे पप्पा आहेत आणि हा माझा भाऊ आहे. हा, अगर जाड लाटलं तर हे पुरी बनेल आणि आपल्याला पुरी नाही बनवायचं, आपल्याला पकवान करायचं. आता पकवान अलगद सोडायचं सांभाळून, नाहीतर पकवान करायच्या नादामध्ये हात जाळून घेतात, ते नका करू. आणि फुगून नाही द्यायचे अजिबात. फुग हा फुगलं तर हे पुरी होऊन जाईल मग.
त्याने काय होईल? मग पुरी भाजी.
हा मग पुरी भाजी डाळ पुरी खावा लागेल. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे तर पकवान आहे, इतके बनवले. त्याच्यानंतर ही अं, चणा डाळ आहे, ह्याच्या बरोबर खायचे. सो हे हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असतात. आज माझा थोडा गळा बसलेला आहे, तरी पण म्हटलं ब्लॉग शूट करावं.
गले में खिचखिच, विक्स की गोली लो, खिचखिच दूर करो.
हम्म.
तर आता वाजलेले आहेत दहा वाजत आलेत आता, आणि आज मी बनवते, आता जेवण बनवते. अं, पण जेवणामध्ये माझं मन नाही आज काय जेवण बनवायचं, काय खायचंय. तर आज मी बनवणार आहे डाळ आणि पकवान.
हम्म.
मे बी कोणी कोणी खाल्लं असेल किंवा कुठं बघितलं असेल, आमच्या उल्हासनगरमध्ये तर ही फेमस आहे. तर मी हे कसं बनवते हे मी तुम्हाला नक्की सांगते. आणि हे फक्त मला सांगूच तरच दम होता की माझ्या बहीण भावांना, ते पण इथे आलेले असतात. तर ही रेसिपी मी मम्मीकडनं शिकलेली आहे. तर ही रेसिपी खूप छान आणि एक प्रकारचे चाट मध्येच येत असते ही. तर आपण बघूया त्याला कसं बनवायचं, तुम्ही पण ट्राय करू शकता. तर चला आपण रेसिपी स्टार्ट करू. तर dalpakwan तर मी करणारच आहे, पण माझे पप्पा पण येणार आहेत. तर त्यांना कसं जेवणामध्ये डाळ पकवान नाही झालं तर आपण त्यांच्यासाठी डाळ भात पण करणार आहोत. आणि मी डाळ कुठल्या पद्धतीने करते ते पण तुम्हाला दाखवणार आहे, तर ते बी तुम्ही नक्की बघा. आता स्टॉप करा जरा. तर आता आपण डाळ पकवानसाठी सगळ्यात आधी करणार आहोत डाळ. त्यासाठी हे बघा माझा भाऊ आहे, हा कापतोय कांदा. ह्याला म्हणलं कांदा कट करू दे, ह्याला खूप आवड आहे कांदा कापायची आणि मला पण आवडतं थोडंफार करूला. तर आपण डाळ घालूया शिजायला आता. तर डाळ घालण्यासाठी सगळ्यात आधी चण्याची डाळ आहे, एक पाव डाळ आहे. तर ह्याला मी चांगलं दोन एक ते दीड तास भिजून घेतलं होतं. भिजल्यानंतर ह्याला धुवून घेतलं. धुतल्यानंतर आता आपण ह्याला पाण्यामध्ये डाळ टाकून नंतर मीठ टाकूया.
हम्म.
तर रेसिपी नाही सांगत तुला, हसायची गरज नाही.
ये बघ.
त्याच्यानंतर हळद टाकूया. बसने हळद टाकल्यानंतर एक टमाटा चिरून टाकणार आहे त्याच्यामध्ये.
टमाटा.
टमाटा.
ये भगवान.
ए तुम्ही ना एकदा मी चुकीचं बोलले तर दरवेळेस ना मला बोलायची गरज नाही. मी बरोबर बोलले टमाटा.
टमाटा नाही बोल त्याला.
मग टोमॅटो.
संबाटा संबाटा.
टमॅटो. संबाटा नाही, टमॅटो.
भाऊ तुम्ही राहू द्या. फटाफट टमाटा कापायची निंजा टेक्निक.
हातोडीची मीम टाकली.
हा टमाटा कापून झालाय. आता आपण एक टमाटा पण टाकूया. आता याला उकळी येईपर्यंत, जेव्हा जेव्हा याला उकळी येणार तेव्हाच आपण त्याला झाकण लावणार. आणि इथे मी मैद्याचं पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पीठ दाखव त्यांना.
पुढे भेट.
हे बघा, हे पीठ आहे, मैद्याचं पीठ आहे.
अच्छा. हा.
अर्धा किलो पीठ आहे. अर्धा किलो पीठ मध्ये चवीनुसार मीठ आणि जिरं घालून घेतले आणि त्याच्यामध्ये तेल पण टाकले आणि चांगलं पीठ मळून घेतले.
हा.
ठीक आहे, याला आपण पंधरा ते वीस मिनिटं रेस्टला ठेवणार आहोत.
A few moments later.
Rest in peace.
हे बघा, काम तर अजिबात नाही कर, फक्त यांना
हा बोल.
यांना फक्त फोनवर सांगितलं की कपिल ये, हा माझा भाऊ आहे, याचं नाव कपिल आहे. याला म्हटलं ये आज मी dalpakwan करणार आहे. तर तो स्वतः तर आलाच आला, संग माझ्या बहिणीला आणि पप्पाला पण घेऊन आलाय.
पप्पा कुठे?
पप्पा आलेच जरा फोनवर बोलताय, ते पण आलेले आहेत. तर त्यांच्यासाठी dalpakwan पण आहे, पण ते त्यांना जेवायच्या वेळेस dalpakwan नाही आवडत, त्यांच्यासाठी आपण काहीतरी वेगळं बनवणार आहोत. काय बनवेल ते पण मी तुम्हाला या ब्लॉग मध्ये नक्की सांगते.
आणि ब्लॉग साडीवर आज ब्लॉग.
हा, मला तशा इन्स्टावर भरपूर डीएम होते, मॅडम तुम्ही ब्लॉग शूट कराल तर साडीवर करा. तर ही साडी मी ऑलरेडी वेअर केलेली होती, बट आता मला ज्याच्यामध्ये जास्त कम्फर्टेबल वाटतं त्यासाठी मी ही वेअर केलेली.
अजून काय करायचं?
कापून झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
याचा कांदा, याचा
कोणाचा कांदा?
याने कांदा कट करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने कट केलाय त्याने, मस्त.
अजून काय कापायचं?
त्याला त्याला ना चॉपिंग बोर्डची गरज नाहीये, तो थाळीवरच काम करतो.
अच्छा.
आता हा एक नंबर कापले, आता जाऊन तिकडे बस.
मला आवडतं कांदा कापायला.
इतना चुभने लगा हूं सबको, छुरा तो नहीं हूं।
हे आहेत माझे पप्पा. पप्पा हाय करा ब्लॉग मध्ये. माझे पप्पा आहेत आणि हा माझा भाऊ आहे. हा तर आता डाळ शिजलेली आहे, बघू शकता डाळ कशी शिजली. हा, एवढीच पाहिजे होती आपल्याला, झाली आहे. आता आपण ह्याला तडका देऊया. तेल गरम करायला ठेवलंय मी. फोडणी कढीपत्ता, जिरं,
काय?
कढीपत्ता आणि जिरं, कढीपत्ता जिरा टाकला. याच्यानंतर आपण कांदा टाकू. त्याच्यानंतर आपण काय कांद्यामध्ये पण आपण थोडंसं मीठ टाकूयात, कारण तो पटकन त्याच्यामध्ये मेल्ट होईल.
कॅमेरामॅन
आता आपण याच्यामध्ये लाल मिर्च पावडर पण टाकणार आहोत. लाल मिर्च पावडर, थोडासा गरम मसाला, थोडी हळद, अर्धा चम्मच धने पावडर.
ठीक आहे.
दोन मिनिटं फक्त असं हलवून घेऊया.
हा,
कापला एवढा.
असा उलटा तडका.
हा, उलटा म्हणजे
आप, आपण पहिले डाळ टाकतो, नंतर वरण तडका भेटतो ना.
असे पण करतात, काय हे नाही,
मग टायमावर देत
चालतं, असं टाक किंवा असं टाक, एकच आहे.
एक ही बात है दोनों.
मग टायमावर तुम्हाला
हा आलाय थोडस, थोडं टेस्ट कर पण कशी झाली सांग.
हा त्याला दिलं, त्याला डिझाईन दिलं होता वीस तारखेला,
हा, परफेक्ट झाली थम्सअप.
वीस तारखेपासून नाही बोलत होता नको नको.
आणि आपण ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर पण टाकणार आहे.
काय बोलतात त्याला?
कोथिंबीर
नाही नाही, काय बोलतात त्याला आपण ते वरण टाकतात?
गार्निश करणार आहे.
गार्निश.
हे बघा, अशी झाली पाहिजे डाळ.
डाळला तर लय मस्त तर्री आली.
अजून थोडं वेळ याला ठेवायचं आपण, पाच ते दहा मिनिट स्लो फ्लेमवर ठेवायचंय. हे तर झालं डाळ भात, ते तर आपण रेग्युलरच बनवतो. मेन आपलं जे आहे ते आहे पकवान बनवणं. ते खूप हार्ड असतं, कारण की भरपूर असे आहेत माणसं जे बनवतात पण पकवान नरम राहतो. इन केस माझी मम्मी पण बनवते तरी पण तसंच होतं.
हम्म.
तर आज मला मम्मी बोलली तू बनवशील तर भावाकडे पाठवून दे, तिला पण मी पाठवणार आहे आणि तिला पण कॉल करून विचारते की तुला कसे वाटले ते मला सांग. पप्पा माझे किती बोर झालेत माझं ऐकून ऐकून.
तर पीठ मळून घेतलेलं होतं आपण मगाशी आणि आता भर म्हणजे खूपच उशीर होत चाललाय, यासाठी मी पटकन उरकायला घेतलंय. तर पकवान एकदम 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 याला पातळ लाटायचंय, खूप पातळ. अगर जाड लाटलं तर हे पुरी बनेल आणि आपल्याला पुरी नाही बनवायचं, आपल्याला पकवान करायचं. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे एकदम कडक व्हावे त्यामुळे याला चम्मचने आपण असे थोडेसे काय करतो, याला होल करतो ना आपण, हा जसं ते अनेक याच्यामध्ये असतं, पिझ्झा बेस मध्ये पण असतं, किंवा आपण पिझ्झा जेव्हा बनवतो तेव्हा पण आपण त्याला थोडे थोडे होल करतो ना मध्ये, तसंच करायचंय.
हा हो हो. हम्म हम्म. हम्म.
आणि तेल आपलं तापलेलं आहे, बघू शकता ते, हा तापले तेल. आता पकवान अलगद सोडायचंय सांभाळून, नाहीतर पकवान करायच्या नादामध्ये हात जाळून घेतात, ते नका करू. याला फुगून नाही द्यायचे अजिबात. फुग हा फुगलं तर हे पुरी होऊन जाईल मग.
त्याने काय होईल? मग पुरी भाजी.
हा मग पुरी भाजी डाळपुरी खावा लागेल. डाळपुरी नाही खायची, डाळ आणि पकवानच खायचंय. ह्याला चांगलं पुडून आणि मागून असा ब्राऊन रंग येईल तोपर्यंत चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं. थोडं पटकन व्हावं त्यामुळे मी आधी आधीच दोन तीन लाटून ठेवले. हे बघा असा असा रंग आला पाहिजे. असा रंग झाल्याच्या नंतर पूर्ण तेल एकदम काढून घ्यायचं आपल्याला, तर ते तेलकट तेलकट होईल तर चांगलं नाही लागणार. हे बघा आज सगळं तेल काढले मी, थोडं सुद्धा तेल नाही याच्यामध्ये. दुसरं टाकूया. याला पण मी लाटून चम्मचने होल करून घेतलेले आहे. जास्त आपल्याला जास्त याचा रंग काळसर पण नाही करायचा आहे आणि जास्त कच्चे पण नाही ठेवायचे. हा आला टेस्ट करायसाठी. कसं झालं?
एकदम कुरकुरीत झाले.
मस्त झालं ना?
एकदम
आपण त्याला
एकदम कुरकुरीत झालेला आहे.
म्हणजे जास्त ब्राऊन झाला तर अजून छान लागतो खायसाठी, पण काळा करपवायचा नाही आपल्याला, फक्त सेम ह्याच कलरचा ठेवायचा. खाऊन घ्या आता ते सगळं. घेते प्लेट मध्ये उचल, दुसरं टाकते त्याच्यात.
आता हे एक एक करून मी सगळे करून घेते आणि नंतर मग तुम्हाला सांगते. तर फ्रेंड्स, आपलं जेवण सगळं रेडी झालं आहे आणि खूप उशीर झाला होता, त्यामुळे मी पटकन उरकायला घेतलंय. स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि काय काय बनवलंय ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे तर पकवान आहे, इतके बनवले. त्याच्यानंतर ही चणा डाळ आहे, ह्याच्या बरोबर खायचे.
अच्छा.
ही मसूरची डाळ आहे आणि हा आहे भात. ठीक आहे, हे पूर्ण झाले आणि हा पूर्ण ताट रेडी करून ठेवले मी, तुम्ही पाहू शकता.
हम्म, हम्म.
आणि ही आहे आजची रेसिपी dalpakwan आणि डाळ भात. आता जेवण वाढायला घेऊयात आणि नंतर सगळ्यांचे रिव्ह्यू विचारूयात आपण की त्यांना जेवण कसं वाटलं ते. चला
सगळे बसते ना जेवायला.
हा
चला करेल.
चलो कपी कपी जबरदस्त.
ए उठे जेवायला.
आता एवढा वेळ जागा होता, याला कशी झोप आली बघा. उठा पण
काय करायचं
थंबनेल मध्ये टाकायचं आता.
असा दमनेल, असा दमनेल.
हा.
चला बसा. मस्त झाला, खरंच मस्त झालं. क्रिस्पी पण झाले आणि छान वाटतंय.
पप्पा कसं झालंय?
एकदम मस्त,
कडक झाल्यात का मस्त?
एकदम मस्त कुरकुरीत झाल्या.
बोला,
पप्पाने थम्सअप दिला, आनंदी पण दिला. अभी ये महाग बताएंगे.
लय भारी झाले, खूप छान झाले.
हा छान झाले.
हा.
अर्धा जास्त हिनेच मदत केली मला पट पटकन उरकायला.
फक्त कांदे कापून दिले.
आणि मी नाही केली ना?
आणि यांनी कांदे कापले आणि हे फक्त कॅमेरे घेऊन बसले होते, दुसरं काय नाही केले यांनी.
पप्पांनी
मलाच वाटत नाही मी बनवले, असं वाटतं मी बाहेरून आणले.
Oh my God.
ही माझी खूप आवडती डिश आहे, मला खूप आवडती, खूप टेस्टी झाले.
मस्त टेस्ट आहे.
तुम्ही पण घरी ट्राय करा आणि मला कळवा की कशी झाली.
मला कळलं. भेटू पुढच्या.
आता भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करा. Okay, bye, good night.
Good night.